नमस्कार मित्रो हो मित्रो आता मागेल त्याला सोलर म्हणजेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सोलर कृषी पंप देण्यासाठी शासनाने काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर काय नेमका निर्णय घेतलेला आहे, चला मित्रो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कृषी सोलर पंप देण्यासाठी शासनाने काय नेमका निर्णय घेतलेला आहे. तो कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरणासाठी ए I I B बँकेकडून कर्ज घेणार. पारेषण विरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्या देण्यासाठी सौर ऊर्जीकरणाची संलग्न योजना राबवून ए I I B बँकेकडून कर्ज घेण्यास काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मित्रो यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार आता योजनेच्या दरवर्षी एक लाख याप्रमाणे पाच वर्षात पाच लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपांचे वितरण महावितरणद्वारे करण्यात येणार आहे. कृषी वितरण प्रणालीचे बळकटीकरण आणि क्षमता वाढ करण्यात येणार आहे. तसेच कृषी वितरण प्रणालीचे सौर ऊर्जीकरण महावितरण कंपनीद्वारे करण्यास पहिल्या घटकासाठी तेरा हजार चारशे त्र्याण्णव पॉईंट छप्पन कोटी व दुसऱ्या घटकासाठी एक हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी असा एकूण पंधरा हजार एकोणचाळीस कोटी इतक्या प्रकल्प खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. या योजनेसाठी साठ टक्के रक्कम म्हणजे नऊ हजार वीस कोटी इतका निधी एशिया इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक म्हणजेच ए I I B यांच्याकडून कर्ज रूपाने घेऊन महावितरण कंपनीस देण्यात येईल. या योजनेअंतर्गत चार हजार आठशे तेरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी एवढा निधी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या वर्षात राज्य शासनाकडून अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस देण्यात येणार आहे. एशिया इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक म्हणजेच ए I I B कडून राज्य शासनाने घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड सन दोन हजार एकोणतीस ते सन दोन हजार त्रेचाळीस या कालावधीत करण्यासाठी अतिरिक्त वीज विक्रीवर व हरित ऊर्जा निधीतून करण्यास मान्यता देखील देण्यात आली आहे. तर मित्रो, यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी अर्ज केलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आता सौर कृषी पंप मिळण्यासाठी मदत होणार आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सौर कृषी पंप दिले जाणार आहेत, म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचा शासनाचा विचार आहे. मित्र हो, कृषी पंपांच्या वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करण्यासाठी देखील एडीबी बँकेकडून कर्ज सौर ऊर्जा दिवसा शेतकऱ्यांना देण्यासाठी सध्याच्या वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण आणि क्षमता वाढवणे आवश्यक आहे. त्यासाठी Maharashtra Power Distribution and Enhancement Programme for Facilitating Solarization Expanding Agriculture Connection या योजनेला देखील मान्यता देण्यात आली. यासाठी एकूण अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटी इतका खर्च येणार असून आठ हजार एकशे नऊ कोटी रुपये प्रचलित व्याजदराने एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे कृषी पंपाच्या वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करण्यासाठी देखील शासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलेला आहे. तर मित्रो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना माहितीसाठी जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.